गेम असा आहे, आधी गाणं चालू होईल.
आताच या ठिकाणी का राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख हे अभयदादा जगताप यांच्या कार्यक्रमामध्ये आलेले आहेत.
काय चालू होईल? गाणं चालू झाल्यावर मी चालू असं म्हणेल.
आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
आधी गाणं चालू हा ना, पुन्हा तुम्हाला मी चालू असं म्हणेल.
या ठिकाणी आपण आलेला आहात.
चालू म्हटल्यानंतर गेम चालू होईल, तोपर्यंत गेम चालू होणार नाही.
आज अभयदादांचा या ठिकाणी खेळ पैठणीचा कार्यक्रम सुरू आहे आणि खासदारकीचंही मोठ्या प्रमाणात वारं सुरू आहे, काय सांगाल?
गेम असा आहे, आपला फुगा वाचवायचा आणि या काडीने दुसऱ्याचा काय करायचं?
नाही, असं आहे की आमच्या पक्षाकडून अभयदादा जगताप यांनी पक्षाकडं उमेदवारीची मागणी केलेली आहे.
कोणाकडून जर काडी ही कोणाला लागली त्याला मी जबाबदार, आयोजक जबाबदार.
उमेदवारी संदर्भात आदरणीय शरद पवार साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब हे त्या ठिकाणी निर्णय करतील, परंतु पक्षाचा कार्यकर्ता म्हणून, पक्षाचा पदाधिकारी म्हणून अभयदादांनी या भागात जोरात काम सुरू केलंय.
जपून खेळायचं. मध्ये मी स्टॉप असं म्हणेल. स्टॉप म्हटलं की पुन्हा कोणाचा कोणी फोडायचा. खाली जात असताना प्रत्येकाला एक पैठणी दिली जाणार आहे, प्रत्येकाला, कोणाला नाराज केलं जाणार नाही. ओके, आलं लक्षात? सगळ्यांनी उभं राहत. चालू हा शब्द ऐकल्याशिवाय चालू नाही करायचा. अंतर वाढवा.
पक्षाच्या नावानं पवार साहेबाच्या फोटो लावून आज महिलांच्यासाठी मतदारसंघात, प्रत्येक मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर महिलांसाठी खेळ पैठणीचा कार्यक्रमाचं आयोजन त्यांनी केलंय आणि आपण बघता की प्रत्येक कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळतोय आणि आज लोकांच्या मध्ये जाऊन काम करण्याची एक सुशिक्षित तरुण म्हणून त्यांची इच्छा आहे.
फुग्याचा हात वरती, फुगा साडीच्या आड पदराआड लपवायचा नाही. चला डिले दे दादा. पॅड वाढवा, पॅड. आघबाई आघबाई आघबाई, अभय दादांशिवाय आता पर
तर येणाऱ्या काळात पक्ष सर्वे करील त्या हिशोबानं निश्चितपणानं अभयदादाचं काम हे त्या सर्वेमध्ये देखील पक्षाला दिसून येईल.
चालू ऐकल्याशिवाय चालू नाही करायचा.
आता अभयदादांनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघात त्याला निवडून देण्यासाठी मी सुद्धा प्रयत्नशील राहीन.
रेडी? आघबाई आघबाई आघबा, अभय दादांशिवाय पर्याय नाही.
हो, अभयदादाने पहिल्या दिवसापासून सांगितलेलं आहे की पाचशे त्रेचाळीस खासदार आहेत, पाचशे त्रेचाळीस खासदारापैकी भाजपाचा एक खासदार कमी करायची जबाबदारी ही माझी आहे आणि या जबाबदारीच्या भानातून ते काम करतायत.
चालू. आघबाई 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 शिवाय पर्याय नाही. आघबाई दादाशिवाय पर्याय नाही.
ते स्वतः जरी इच्छुक असले तरी पक्ष जो निर्णय देईल त्याच्या अनुषंगाने त्या उमेदवाराचं काम करायचं ही त्यांची पहिल्या दिवसापासूनची भावना आहे आणि हीच खऱ्या कार्यकर्त्याची भाव म्हणजे विचार आणि भावना ते त्यांच्या बोलण्यातनं प्रत्येक वेळा त्या ठिकाणी दिसून येते.
कुठे गेला दिलबर शोभे नजर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हाजीर. स्टॉप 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 स्टॉप. आता ज्यांचा फुटला, ज्यांचा फुटला, अ स्टॉप म्हणलंय, स्टॉप म्हणलंय, नवऱ्याची शपथ दिली आहे, स्टॉप म्हणलंय.
राष्ट्रवादी पक्ष फुटलेला आहे, त्या अनुषंगाने सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा जाण्याचं एक राष्ट्रवादीचं तयारी सुरू आहे.
पुण्यात नाही इथं कसं काय आलं कार्यक्रमाला? मग इथं खास कार्यक्रमाला आले.
येणाऱ्या निवडणुकांमध्ये भावनेची लाट आपल्याला निवडून देण्यासाठी कितपत प्रभावी ठरेल?
कार्यक्रमाला पुण्यात. हा, तरी म्हणलं हा मुकडा पाहिलाय कुठंतरी मी, एकदा बघितलेलं विसरत नाही.
असं आहे की महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला मानणारा स्वाभिमानी महाराष्ट्र आहे.
हा बरोबर.
हा महाराष्ट्र कधी दिल्लीसमोर झुकला नाही आणि झुकणार नाही.
चला काड्या काढ. चला ज्यांच्याकडे फुगा आहे ते पुढे या, पट पटकन या. तुम्हाला सगळ्यांना महबूबाईंच्या हातले पैठण द्यायला लावतो.
महाराष्ट्रामध्ये अन्याय, अत्याचार, दादागिरी करणाऱ्याला कधीही थारा महाराष्ट्र हा जागा देणार नाही.
चला पटपट पुढे या. आम्ही दादांना सांगू नियोजन करा, बाईंच्या हस्ते देऊया सगळ्यांना.
आणि त्यांनी पक्ष चोरला, चिन्ह चोरलं तर काही फरक पडत नाही.
ज्यांचा फुटला त्याने मागे जावा, ज्यांचा शिल्लक आहे त्याने पुढे या, मागे बसव सगळ्यांना.
आमचा पक्ष, आमचं चिन्ह हे शरद पवार साहेब आहेत आणि जिथं शरद पवार साहेब तिथं महाराष्ट्रातला
ज्यांचे फुगे फुटले त्यांना विनंती की प्लीज बसून घ्या, तुम्हाला पैठणी भेट.
हा याच्या आतमध्ये या,
सर्वसामान्य मतदार हा असतो. हे याच्या अगोदर अनेक वेळा महाराष्ट्राने दाखवलेलं आहे.
आत चला,
बावन्नपैकी अठ्ठावन्नपैकी बावन्न आमदार पवार साहेबाला जे सोडून गेले ते बावन्न आमदार परत कधी निवडून आलेले नाहीत.
दुसरा फुगा दे त्यांना आतमध्ये, ह्याच्या बाहेर जायचं नाही. हात वरती
दोन हजार एकोणीसला अनेक नेते सोडून गेले, ते त्यांचं काय झालं आपण बघितलं.
बसा, हजारे बसा खाली.
उद्या ह्या देखील लोकांची तीच अवस्था होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातली जनता ही स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबाचे पुरोगामी विचार जे शरद पवार साहेब पुढे घेऊन जातात त्या शरद पवार साहेबाच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
चला हात वरती, रेडी.
आता एक शेवटचा प्रश्न, गोळीबार हे महाराष्ट्रामध्ये उघड उघड होत आहेत, काय सांगाल?
खंबीर नेता एकच आता आहे बघा दमदार,
असं आहे की भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला आमचा बॉस सागर बंगल्यावर बसलाय, त्यामुळे आमचं कोणी वाकडे करू शकत नाही, ही भावना झाली.
अरे लाखात एकान साऱ्यात नेता अभय दादा हो खासदार. चालू.
आता भाजपाचं चिन्ह हे कमळ बदलून पिस्तूल ठेवायला लागणार आहे, कारण की महाराष्ट्राचा आता बिहार नाही तर महाराष्ट्राचा तालिबानपेक्षा वाईट अवस्था झाली. रोज गोळीबार चालले, आज देखील गोळीबार झालेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये एवढ्या उघडपणे गोळीबार होतात याचा अर्थ गृहमंत्री हा नाकर्ताय, गृहमंत्र्याचा गुन्हेगारावर वचक नाही हे यातून सिद्ध होतं आणि सरकार आरोपीला पाठीशी घालतंय. मोठाले गुन्हेगार हे राज्याच्या प्रमुख मंत्र्याच्या सोबत, मुख्यमंत्र्यासोबत, गृहमंत्र्यासोबत फिरतात, त्यामुळे त्यांना आता काही कायद्याचा धाक राहिला नाही.
धन्यवाद.
तर नक्कीच हे होते राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटाचे अ, मेहबूब शेख प्रदेशाध्यक्ष.
सही सही थांब की बिलो. ज्यांचं फुटलं त्यांना मागं टाक, जाऊ तिकडं. ज्यांचं फुटलं तिथं बाहेर, ज्यांचं शिल्लक आहे ते बाहेर.
त्यांनी त्यांचे अ, या ठिकाणी खासदारकीविषयी आणि महाराष्ट्रामध्ये घडणाऱ्या घटनांविषयी त्यांनी या ठिकाणी परखड असे भाष्य केलेले आहे.
चला माझ्या पटपट.
तर येणाऱ्या निवडणुकांमध्ये लोकसभेमध्ये अभयसिंह जगताप यांचे आताच्या सध्याची जी वाटचाल आहे हे त्यांना खासदारकीकडे कितपत घेऊन जाणार हे पाहणं तितकंच गरजेचं असेल.
हो चालतं, असं काही नाही, ते खरं म्हणून म्हणून टाकलंय. तुम्ही जावा तिकडे. तुम्हाला आटपाडीला ना, हा हा ना, पाहिल्यासारखं वाटतं चेहरा मी.
संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामॅन शरद बालशंकरसह सिद्धार्थ वाघमारे, कुर्डवाडी, माढा.
हो हो, छान झालं मेकअप. बरं इथं बसा वहिनी.